विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसोबतच त्यांच्यात असणाऱ्या सुप्त कलागुणांना वाव देण्याची संधी उपलब्ध करून सर्वांगीण विकास साधण्याच्या उद्देशाने नगरपरिषद राजेंद्र हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन संघमित्रा डोके, विभागीय सहआयुक्त, नगर परिषद प्रशासन विभाग, नागपूर यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी खापा नगरपालिकेचे मुख्याधिकारी धनंजय सरनाईक होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विजय सुरोते, super speciality hospital Nagpur, doctor Banshi Banshidhar Tumane, Leeladhar Dhote, Dilip Devar, Bhupendra Sonkusare, Vikas Darpude, शाखा व्यवस्थापक I D B I bank, Rinki Kumari, शाखा व्यवस्थापक बँक ऑफ बडोदा, सुधीर पाठक, प्रबंधक मायल खान गुमगाव, राजेंद्र हायस्कूलचे मुख्याध्यापक राजेंद्र मोहोरकर, उपमुख्याध्यापक सुनील नेहारे, पर्यवेक्षक शामराव खडसे आदींची उपस्थिती होती.
Subhash Shambharkar.
तीन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलनात कला व विज्ञान प्रदर्शनी, आनंद मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, विद्यार्थ्यांकरिता डॉक्टर वसंत हंकारे यांच्या व्याख्यानासह प्रबोधनाचा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी रंगारंग सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे सादरीकरण करून प्रेक्षकांची मने जिंकली. उत्कृष्ट कलाकौशल्य व सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन स्नेहसंमेलनाचा शेवट करण्यात आला. विद्यार्थ्यांकरिता स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी शिक्षकवृंद, कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले. राजेंद्र हायस्कूलचे तीन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन
शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगेश मोहटे, उपाध्यक्ष मनोज बारापात्रे तसेच व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांच्या सहकार्याने आनंददायी वातावरणात पार पडले.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.